वापस ले लेंगे.
ज्ञानोबा माऊलींच्या पालखीत आपण आता त्यांच्या सोबत चाललेलो आहोत. त्यांच्या मागे मागे वारकऱ्यांसोबत आपणही एक वारकरी बनून चाललेलो आहोत. माझ्यासोबत भारतानंद स्वामीजी महाराज आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया वारीबद्दल. तर महाराजजी, तुम्ही दरवर्षी वारीत येता, वारीत चालता, वारकऱ्यांसोबत असता, काय सांगाल?
बिलकुल, मी जवळजवळ 30 वर्षापासून वारीला येतो आणि आमची दिंडी 44 नंबर पूजनीय सदानंद महाराज आळंदीकर गुरुजी यांची दिंडी आहे आणि माझं आध्यात्मिक करिअर आणि सुरुवात जी पूजनीय गुरुजींकडेच झाली आणि मी लहानपणापासून जवळजवळ 30 वर्षापासून या दिंडीत आहे आणि खूप आनंद वाटतो की जेव्हा माऊलींच्या सोबत चालतो आपण या वारीमध्ये अनेक वेगवेगळ्या वर्गातले लोक आहेत. इथे जाती पाती पूर्ण जातीवाद, प्रांतवाद, भाषावाद, वर्णवाद याला पूर्ण मुठमाती दिलेली आहे आणि वारकरी संप्रदाय एक जगातला एक असा संप्रदाय आहे की यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, तर इथे कुठलाही भेदभाव नाही आणि म्हणून खूप आनंद वाटतो की जागतिक कीर्तीचा हा पालखी सोहळा आहे आणि अशा सोहळ्यामध्ये सर्व आपण पाहतो की ऊन, वारा, पाऊस एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा ही लोक असं 90 वर्ष, कुणाचं 95, 85, 80, 75 या वयात सुद्धा एवढं नाचतात आणि पात्रा खालून पाणी जात आहे, तंबूत झोपतात आणि घरी नोकर चाकर असतात या लोकांच्या घरी आणि इथे सर्व विसरून जातात. असा हा माऊलींनी आणि या सर्व महाराष्ट्रातल्या साधू संतांनी असा एक भगवंताचा एक भक्तीचा एक राजमार्ग जो हा घालून दिलेला आहे. खऱ्या अर्थाने मला वाटतं जगाच्या पाठीवर असा सोहळा कुठेही पाहायला मिळणार नाही आणि हा संप्रदाय सुद्धा पाहायला मिळणार नाही. आणि म्हणून हळूहळू आता जगातले अनेक राष्ट्रातले लोक सुद्धा या सोहळ्याकडे येत आहेत, अभ्यास करतायत आणि मला वाटतं मी सर्व आपल्या Sudarshan चॅनलच्या माध्यमातून जे दर्शक असतील मी सर्वांना आव्हान करेल, मराठी माणसं असतील तर आपण कधीतरी या वारीत या आणि ज्ञानोबा तुकोबा जर आपल्याला माहीत नसतील तर मराठी माणूस कसला तो, तर हे श्वास आहेत मराठी माणसाचे. तर या संतांनी विश्वशांतीसाठी एक महान संदेश दिला आणि असा राजमार्ग, इथे कुठलाही भेदभाव नाही, इथे कुठलं क्वालिफिकेशन लागत नाही आणि आपण वारीमध्ये लहान मुलं सुद्धा पाहिले, वृद्ध माणसं सुद्धा पाहतो, तर असा हा कुठलाही भेदभाव नसणारा हा सोहळा आहे. आणि म्हणून मला वाटतं की सर्व दर्शक असतील जे जे बघतात, आपण पंढरीची वारी कधीतरी एकदा अनुभवली पाहिजे आणि तुम्हाला कुठेही आनंद नाही मिळणार असा आनंद. आणि हा आनंद 15 दिवसात.
महाराज, वेगवेगळ्या वयोगटातल्या लोकांना आपण बघतो. अगदी आता काही तरुण छोटे छोटे वारकरी मला भेटले, काही 80 वर्षाचे वारकरी सुद्धा आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो हो हो, बिलकुल बिलकुल. लहान मुलं याच्यासाठी आहेत की त्यांच्या माझ्या वडिलांची मिरासी गाय त्यांच्या पंढरीची वारी आहे माझ्या घरी, कारण अनेक पिढ्यान पिढ्या वारकरी संप्रदायाची परंपरा असते, म्हणून लहान मुलं सुद्धा, लहान बाळ सुद्धा लोक घेऊन येतात. तर लहानपणापासूनच बाळ कडू त्यांना या संप्रदायाचं मिळतं या वारी. आणि वारी म्हणजे लोकशिक्षण आहे. युनिव्हर्सिटी सारखं इथं हे मॅनेजमेंट कसं चालत असेल आपण बघू शकतो. आणि हे लहान मुलांचं झालं. आणि वयस्कर माणसं जे तुम्ही म्हटल्यात की 85-90 वर्ष, तर वारकरी शेवटच्या श्वासापर्यंत वारी चुकली नाही पाहिजे अशी मानसिकता असते. आणि ज्या दिवशी वारी चुकली, काहीतरी आपल्या हातून महापातक घडलं, महापाप घडलं असं समजलं जातं वारकरी. आणि म्हणून किती जरी संकट असेल, तो हॉस्पिटलमध्ये जरी असला तरी डॉक्टरला सांगेल की या नळ्या सलाईनच्या काढून टाका, मला वारीला जायचं, अशी त्याची श्रद्धा असते. आणि कोरोनामध्ये लोक रडले, वारी 2 वर्ष थांबली गेली. आणि म्हणून शेवटपर्यंत वारी चुको दे हरी, ती वारी चुकायची नाही. किती संकट आलं, किती दुष्काळ असला, घरी पेरणी जरी नाही झाली तरी सोडून येतात ते पांडुरंग. आणि ज्या लोकांना आता mumbai, pune, विदेशातून येतात, वर्षभर ते कुठल्याही पै पाहुण्यांचे जे काही लग्न असतात, काही असतात, तर रजा ठेवतात, ते कुठल्याही कार्यक्रमाला जात नाहीत आणि वारीसाठी स्पेशल रजा. काही काही लोक तर असे आहेत की जर रजा नाही मिळाली तर ते राजीनामा देऊन येतात नोकरीचा. अशी काही निष्ठावान वारकरी आहेत. तर वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने निष्ठेवर अवलंबून आहे. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, आणि हे निष्ठेचंच स्वरूप आहे. जर निष्ठा नसती तर एवढे लोक आले असते का? तर खूप आनंद वाटतो. आणि आम्ही देवाकडे एवढीच प्रार्थना करू की मी तर आता संन्यास घेतलेला आहे एक धर्मकार्यासाठी, राष्ट्रकार्यासाठी, पण मी मुळात वारकरी आहे लहानपणापासून. माझं भजन, कीर्तन, माळ, एकादशी हे कुठलंही मी थांबवलेलं नाही. माझं जसं आहे तसं मी फक्त भगवा हे धारण केलेलं आहे. विधिवत माझी संन्यास दीक्षा झालेली आहे, तरी सुद्धा मी वारी निष्ठेने एकादशी, मी कीर्तनकार आहे, कथाकार आहे आणि या माध्यमातून समाजसेवा, आणि खूप आनंद वाटतो. लहानपणापासून जवळजवळ 30-32 वर्ष झाले माझ्या वारीला आणि शेवटपर्यंत ही वारी राहील असं पूर्ण खात्री आहे. तर मी खास Sudarshanच्या दर्शकांना आवाहन करेल की आपण कधीतरी पंढरीच्या वारीला या. आपण भले कुठल्याही हुद्द्यावर असाल, किती मोठे बिझनेसमन असाल, पण या वारीत आपण एक दिवस तरी चाला. पूर्ण आळंदी ते पंढरपूर चाललं तर आनंदच आहे. अजून अशा वाऱ्या अन्य संतांच्याही निघतात. जगद्गुरु तुकोबारायांची पालखी निघते, नामदेव महाराजांची आहे, एकनाथ महाराजांची, मुक्ताबाईंची, आणखी आणखी छोट्या छोट्या दुसऱ्या इतर संतांच्याही निघतात.
मुक्ताबाई.
पण माऊलींचा हा सोहळा हा जागतिक कीर्तीचा आहे. या सोहळ्याची तुलना आपल्याला करता येत नाही. आणि म्हणून माऊली तर खरोखर माऊली आहे ती. सर्व संतांनी त्यांना, संत ज्ञानेश्वर महाराज पुरुष होते तरी त्यांना माऊली म्हणून संबोधायचे. मग खऱ्या अर्थाने ती आई आहे आणि त्यांच्या सोबत हे सर्व भक्त जे आहेत वारकरी पंढरीकडे भगवंताकडे चाललेले आहेत, तर आनंद वाटतो. आपणही सर्व sudarshan marathi आळंदी ते पंढरपूर आपणही रोज कव्हरेज देत आहे. रोज घडामोडी ज्या वारीत घडतायत, आता दिवे घाट आहे, सासवड आहे, उद्या सोपान काकांचं जे माऊलींचे बंधुराज आहेत त्यांच्याही पालखीचं प्रस्थान आहे सासवडहून. तर ह्या सर्व गोष्टी Sudarshan मराठीवर आपण देत आहे, ही चांगली आनंदाची गोष्ट आहे. आणि Sudarshan marathi असे एक चॅनल आहे, देव देश धर्म रक्षणासाठी सदैव तत्पर, साधू संतांच्या पाठीशी, संप्रदायाच्या पाठीशी, देशाच्या सर्व घडामोडी आणि आपली जी सनातन हिंदू धर्म संस्कृती आहे यासाठी नेहमी लढणार हे.